नमस्कार, माझे एक गाणं आहे दर्शन दे ना, दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया दर्शन दे ना, दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना. आतुर झालंय माझं मन, लागत नाही माझं मन. आतुर झालंय माझं मन, लागत नाही माझं मन. नको मला संपत्ती धन, तूच माझे अनमोल धन, तूच माझे अनमोल धन. ये ना ये ना, ये ना ये ना, ये ना ये ना, ये ना ये ना, देवा तू दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना, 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 देवा तू दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना. मनात बसला तू देवा खूप, कासावीस होतंय मन खूप. मनात बसला तू देवा खूप, कासावीस होतंय मन खूप. गोंधळून गेलंय ते खूप खूप, गोंधळून गेलंय ते खूप खूप. तुझ्या विना नाही आता कोणता आनंद ना, तुझ्या विना नाही आता कोणता आनंद ना, आनंद ना, आनंद ना. दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना, दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना. किती सुंदर तुझे रूप, विशाल महाविशाल तुझे स्वरूप. किती सुंदर तुझे रूप, विशाल महाविशाल तुझे स्वरूप. ज्ञानी महाज्ञानी सर्वशक्तिमान तू खूप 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 खूप. दयाळू मायाळू तू खूप खूप. आर्त ऐक ना, माझी विनंती ऐक ना, आर्त ऐक ना, माझी विनंती ऐक ना, आर्त ऐक ना, माझी विनंती ऐक ना. दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना. तूच माझा धनी, घे जरा तू ध्यानी मनी. तूच माझा धनी, घे जरा तू ध्यानी मनी. कर माझी इच्छा पुरी, हाव लालसा पुरी. कर माझी इच्छा पुरी, हाव लालसा पुरी. करना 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 करना, माझी तिरो इच्छा पुरी करना, करना करना, माझी तिरो इच्छा पुरी करना, करना करना, करना करना. दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना. तू जगाचा स्वामी, तूच करता धरता, तू जगाचा महाविशाल धनी. तू जगाचा स्वामी, तूच करता धरता, तू जगाचा महाविशाल धनी. तुझ्या विना जग नाही, सृष्टी नाही, जीवन नाही, काही नाही. घे घे देवा तू मनी, घे घे देवा तू मनी, संकट दूर करना, दुःख दूर करना, संकट दूर करना, दुःख दूर करना, करना करना, संकट दूर करना, दुःख दूर करना, करना करना, देवा करना, करना करना, देवा करना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना. आतुर झालंय माझं मन, लागत नाही माझं मन, आतुर झालंय माझं मन, लागत नाही माझं मन, नको मला संपत्ती धन, तूच माझे अनमोल धन, तूच माझे अनमोल धन. ये ना ये ना देवा तू ये ना, ये ना ये ना, ये ना ये ना, देवा तू दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना, ये ना ये ना, देवा तू दर्शन दे ना, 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 देवा तू दर्शन दे ना, देवा तू दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना, दर्शन दे ना. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.